Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवजयंती निमित्त अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने विविध स्पर्धा उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचविण्याचे काम करीत विविध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यातील सुप्त गुणांच्या विकासासाठी महासंघ प्रयत्न करीत आहे, असे गौरव उद्गार पाराशर शैक्षणिक संकुलचे प्राचार्य NR Yadav यांनी नवे पारगाव येथे काढले. अखिल भारतीय मराठा महासंघ शाखा पारगावच्या वतीने शिवजयंती निमित्ताने वक्तृत्व, निबंध, चित्रकला व रांगोळी शालेय स्पर्धा पाराशर हायस्कूलमध्ये पार पडल्या. यावेळी प्राचार्य यादव सर बोलत होते. सावराई माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पाटील सर यांनी प्रास्ताविक केले. स्पर्धा परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या शाल्मिकी घाटगे, PhD प्राप्त अभियंता राहुल परमणे, ज्ञानज्योती रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेश लोळगे यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत विविध शाळांचे 250 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यावेळी शाल्मिकी घाटगे, राहुल परमणे, गणेश लोळगे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संदीप जाधव, प्रकाश नेर्लेकर, आनंदराव मगदूम, JB Patil, Machhindra Patil, Chandrakant Patil, Abhijit Salunke, Pralhad Patil, Pravin Khopkar, Jagdish Patil, Santosh Jadhav, Rishikesh Patil, SS Ambi, AY Patil, AP Patil, ST Salke, Ajit Bhosale व सर्व सहभागी शाळांचे मार्गदर्शक शिक्षक व पालक उपस्थित होते. महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र पाटील यांनी आभार मानले, तर अमृता जाधव यांनी सूत्रसंचालन केले. News channel.
धाडसाने आणि जिद्दीने होत्याच नव्हत्या नव्हत्याच होतं केलं. मुठभर मायांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा झेंडा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक खराच पडला आणि जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजांना.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.